शाळेकडे जाणार असल्यामुळं हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर रिप्लाय कदाचित सगळ्यांना संध्याकाळी मिळेल, पण नक्की मिळेल. तर आज माझी रजा संपली आणि शाळेकडे जाते आणि परत आल्यानंतर संध्याकाळी सगळे व्हिडिओ बघायचे आणि सगळ्यांना रिप्लाय द्यायचा आणि सगळ्यांचे व्हिडिओ फुल वॉच करायचे, याची पूर्ण दक्षता घ्यायची. म्हणून संध्याकाळी प्रत्येकाचे व्हिडिओ फुल वॉच केले जातील. आणि जे जे माझे सगळे सबस्क्रायबर आहेत आणि जे जे नवीन माझे व्हिडिओ पाहतील त्यांना सर्वांना रिप्लाय पण दिला जाईल नक्की. घराची आता सफाई करायला घेतली. 2-3 दिवसात जेवढं जमेल तेवढं करायचं. जास्तीत जास्त सफाई म्हणजे किचनमधली जास्त करावी लागते. किचनमध्ये ना खूप वेळ द्यावा लागतो आणि डीप क्लीन करा, इतर ठिकाणी जास्त नाही करावं लागत. कपडे काय आपण धुतच असतो, म्हणजे बेडशीटा म्हणा हे म्हणा आपण बऱ्यापैकी धुवून टाकत असतो आणि सफाई पण वरच्या वरती चालूच असतं, परंतु बाकीच्या गोष्टी असतात ना त्याला खूप वेळ लागतो. तर करायचे तर डीप क्लीन किचनला करून घ्या. जास्त वेळ लक्ष नाही दिलं शाळेच्या ह्याच्या गडबडीत तर मग ते खूप काढावं लागतं. बाहेरची माणसं घेऊन तुम्ही कितीही सफाई करा, तुमच्या घराची सफाई ही तुम्ही व्यवस्थित करू शकता, इतर नाही. ते मनापासून करत नसतात, थोडा त्रास होईल पण करायचेच. जादा किचकट फर्निचर मला अजिबात आवडत नाही. सुटसुटीत असेल तर घर पण छान वाटतं आणि सफाईला पण बरं पडतं. म्हणून जास्त किचकटपणा मला अजिबात आवडत नाही. उकडलेल्या ओल्या शेंगा खूप छान लागतात. मीठ घालायचं आणि उकडून घ्यायचे. खूप पौष्टिक पण असतात आणि सीझनमध्ये नवीन आल्या की खायलाच पाहिजे. थोड्याशा ओल्या शेंगा, त्याला खूपच माती आहे, ती क्लीन करून घ्यावी लागते. भिजत घातलेल्या अगोदर, भिजत घातल्या की आपण त्याच्यात साफ केलं की चाळणीत ठेवून टाकायचे. आता या अशा निघतात पटपट पटपट क्लीन होऊन जातात आणि माती पण बेसिनमधून सहजपणे निघून जाते. म्हणून हे सगळ्यात बेस्ट बेसिनमध्ये धुवायचं. आता ह्या धुवून काढायच्या, क्लीन करायला हवं पूर्णपणे. हे असं धुवून काही शेंगांची माती निघत नाही तर ते जराशी परत आणखी एकदा याला धुवून घेतलं तरी पण ती निघून जाते. अशा स्वच्छ दिसतात. त्याच्यातल्या आणखी अशा खराब झालेल्या शेंगा पण आपण काढल्या की उकडून घेतल्या की छान लागतात.
पितांबरीनं काय होतं, मी काय केलं, कोरड्या पितांबरीनं घासलं, त्यामुळं हात आणि बोटं खूप असे काळपटपणा येतो. तर थोडंसं पाण्याने भांडं ओलं करूनच पितांबरीने घासलं तर ते असं स्वच्छ निघू शकतं. तर हे गरजेचं आहे, घासून घेतलं की बरं पडतं. आणि पितांबरीला कोरडेपणानं जर आपण घासली पाण्याचा वापर न करता तर ते हातात खूप नखं वगैरे सगळं काळं होतं आणि मग ते दिसायला पण खराब दिसतं. <clears throat> त्यामुळं पाण्याचा हात घेऊन पितांबरीनं भांडी घासली तर बरं पडतं. कॉलिनचा जरा स्प्रे मारला की टीव्हीचं पण स्क्रीन छान निघते. पण अगोदर कचरा असला तर तो असा कोरड्या फडक्यानं झटकून घ्यायचा. झटकून घेतल्यामुळं काय होतं, नंतर तुम्ही कॉलिनचा स्प्रे मारून तो क्लीन करू शकता, कारण याच्यावरती धूळ असते, धुळीमुळं ते परत चिकट चिकट होतं. कॉलिनचा स्प्रे मारण्यापूर्वी असं कोरडा हात फिरवून घेतला तर बरं पडतं. खायचं आहे अजून. व्यायाम झाल्यानंतर खायच्या गोष्टी.